जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्व आपल्या युट्यूब फॅमिलींना आणि सर्व माझ्या नाथपंथी डवरी समाज बांधव यांना आदेश आदेश. तर भावांनो, आजचा व्हिडिओ बनवायचं कारण एवढंच आहे, आकुर्डीमध्ये आपले जातीचे जे दाखले बनलेले होते त्याचं आज वाटप आहे. तर आपण ते जे मी व्हिडिओमध्ये आता तुम्हाला जे दाखवणार आहे पहिल्या भागामध्ये तर एवढं दाखवणार आहे खाली का म्हणजे व्हिडिओ जे मोठं तिथं मोठं खूप कमीत कमी एक दीड दोन तासाचं भाषण होतं तिकडं, म्हणजे आपलं जे बोलणं ते आणि काय काय सांगणं ते खूप मोठे झाले. तर मला मी काय केलं, एक दोन तीन भागामध्ये व्हिडिओ असे हे केलेले आहेत. तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघत राहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेली बेल आयकॉनची घंटी नक्की दाबा. म्हणजे येणारे व्हिडिओ आहेत ते तुमच्या चॅनलवरून तुम्हाला बघायला नक्की भेटतील. तर ह्याच्यामध्ये जे पहिल्या ह्याच्यामध्ये आपले जे व्हिडिओचे ह्याच्यात म्हणजे मोठे मोठे जे कार्यकर्ते लोक आलते तिकडं, म्हणजे तहसीलदाराचे साहेब आलते मोठे, त्याच्या हाताने पण आपल्याला जातीचे दाखले वाटप के करण्यामध्ये आले. अजून खूप मोठे मोठे कार्यकर्ता होते, त्यांचं नावसुद्धा मला एवढं माहीत नाही आहे, पण ही लोकं सर्वजण आलते तर त्यांच्या हाताने सर्वांच्या हाताने आपले जातीचे दाखले तर वाटप झाले. तर सर्वात पहिले आता आपण जे आहे ना थोडेसे भाषण ते तिकडं होणार आहे, काय काय ज्यांचे काय काय माहिती ते सांगणार आपल्याला, ते पूर्ण तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा आणि व्हिडिओला पळून पण बघू नका. म्हणजे पळवायच्यानंतर काय होतं ते काय मध्ये काय झाले ते त्याच्यामुळे ते काय आपल्याला समजमध्ये येणार नाही. तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्की बघत राहा. चला मग वाट कसली बघताय, व्हिडिओ बघायला आपण चालू करूया. चला.
सर्व उपस्थित मान्यवर आणि समाज बांधव यांचं हार्दिक स्वागत. आजच्या या कार्यक्रमामध्ये श्री गोरक्षनाथ महाराज जयंती वैशाखी आजचा हा आपण प्रमाणपत्र दाखले वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला आपण प्रतिमेचे पूजन करून या कार्यक्रमाची सुरुवात करणार आहोत. मी उपस्थित मान्यवरांना विनंती करेन की त्यांनी गोरक्षनाथाच्या आणि भारतमातेच्या प्रतिमेचं पूजन करावं आणि व्यासपीठावर स्थानापन्न व्हावं. सर्व मान्यवरांना विनंती, जी भोगणे, विलासजी लांडगे, नरेंद्रजी पेंडसे आणि शुभांगीताई, आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण प्रतिमेचं पूजन करून व्यासपीठावर स्थानापन्न व्हावं.
गोरक्षनाथ महाराज बुद्ध आणि भारत प्रतिमेचं पूजन. माननीय पद्मश्री डॉक्टर गिरीश गौंडे व्यासपीठा पूजनानंतर व्यासपीठावर स्थानापन्न. काही तुम्ही मध्ये करतो की त्यांनी कृपया डायसवर येऊन बुद्धवंदना करावी. प्रमुख सुधाकर तांबट या व्यासपीठावर स्थानापन्न झालेले आहेत. आता आपण या कार्यक्रमाची सुरुवात बुद्धवंदना करून करणार आहोत. मी वेणूताईंना विनंती करतो, कृपया त्यांनी.
नमस्कार. अखंड मानवजातीला प्रज्ञाशील करुणेचा संदेश देणाऱ्या तथागत भगवान गौतम बुद्धांच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. बुद्ध बुद्धवंदना आपण घेणार आहोत. मी सगळ्यांना विनंती करते की सगळ्यांनी हात जोडावे. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
दुष्काळात माणुसकर श्री ग माजगावकर यांच्या ग्रामीण या संस्थेत काम करू लागले. त्यानंतर पुणे जिल्ह्यातील निमगाव माळुंगी गावात जवळपास दहा वर्षे स्थानिकांसोबत त्यांनी काम केलं आणि या गावातील वास्तव्यामुळे त्यांना पारधी, वडरा, कैकाडी, दरवी गोसावी, गोंधळी, डोंबारी, कोल्हाटी, लंबाडी, कोतवाल या भटक्या समुदायांचं निरीक्षण करून या सर्व समाजांचे स्वोट अनालिसिसच त्यांनी केलं. भटके विमुक्त विकास परिषद संस्था सुरू करून या संघटनेच्या माध्यमातून बीड, उस्मानाबाद, सोलापूर, परभणी, नांदेड आणि पुणे जिल्ह्यातील भटक्या जमातींना संघटित करून त्यांची राजकीय ताकद वाढवली. भटक्या विमुक्तांच्या हक्कासाठी त्यांनी न्यायालयीन लढाई.
या आजच्या या कार्यक्रमाला लाभलेल्या तिसऱ्या आपले जे अतिथी आहेत माननीय त्यांचा सन्मान रोहितजी राजपूत यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. पेन्सिल टाळ्या वाजवूया आपण. गतिविधीचे पश्चिम प्रांत सदस्य आणि विभाग संयोजक आहेत, त्यांचा सन्मान राजूजी निकम यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. त्यांनी श्री माननीय विलासजी लांडगे यांचा सन्मान करावा. तसेच कार्यक्रमाला व्यासपीठावर उपस्थित महिला सदस्य माननीय शुभांगीताई तांबट या भटक्या विमुक्त विकास एक ललितजी भटके विमुक्त विकास परिषदेचे हितरक्षक आहेत, त्यांचा सन्मान करण्यासाठी भैरवनाथजी नार्वे यांना विनंती करतो, त्यांनी डॉक्टर जितेंद्र ठाकूर यांचा सन्मान करावा.
आज आपण एकत्र जमलो आहोत ज्या लाभार्थ्यांना जात प्रमाणपत्र मिळाले आहे त्याच्या वाटपासाठी. पण सदर जात प्रमाणपत्र मिळवताना भटके मुक्त विकास परिषद आणि भटके मुक्त विकास परिषदेच्या कार्यकर्त्यांना भरपूर अडचणी आलेल्या आहेत. हा तो आज कार्यक्रम होत आहे दोन मे दोन हजार पंचवीस साली, पण या कार्यक्रमाची सुरुवात चालू झाली होती जानेवारी दोन हजार चोवीस साली. सदर कार्यक्रम ओबीसी मंत्रालय आणि भटके मुक्त विकास परिषद यांच्या विद्यमान संयुक्त मानाने एक कार्यशाळा अटेंड केली होती मुंबई येथे. त्या कार्यशाळेचा उद्देश होता की भटके मुक्त समाजाच्या त्या योजनांचा लाभ मिळावा म्हणून. तर शासनाच्या योजना भरपूर होत्या, पण त्या कार्यशाळेमध्ये असं निदर्शनास आलं की भटके मुक्त समाजाकडे जात प्रमाणपत्र नाही, आधार कार्ड नाही, मतदान कार्ड नाही, रेशन कार्ड नाही, म्हणजे पुराव्यासाठी कोणतेही कागदपत्र नाही, तर मग त्यांना त्या योजनांचा लाभ मिळणार नाही. मग तेव्हा भटके मुक्त विकास परिषदेने असं ठरवलं की सर आपण सर्वात प्रथम समाजातील लोकांना त्यांची जी कागदपत्र आहेत ती आपण दिली पाहिजे. ते बेसिक डॉक्युमेंट होते, आधार कार्ड, मतदान कार्ड, रेशन कार्ड, जात प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, अशी एकदम साधी कागदपत्र होती जी आपल्याकडे सर्वसामान्यांकडे एकदम सहज उपलब्ध असतात, पण या समाजाकडे उपलब्ध नसतात. कारण की या समाजाकडे उपलब्ध नसण्याचं सगळ्यात मोठं कारण होतं अठराशे बहात्तरचा क्रिमिनल ऍक्ट, जो इंग्रजांनी या समाजावर लावलेला होता. त्यामुळे हा समाज समाजापासून अलिप्त राहिला राहिला गेला आणि हा समाज सतत भटकंती भटकंती करत कधी जंगलामध्ये, कधी गावाच्या बाहेर, कधी नदीकाठी, कधी ओढ्याकाठी, म्हणजे समाजापासून पूर्णपणे अलिप्त. म्हणजे समाजाच्या ज्या चालीरीती आहेत त्या या समाजाला काही माहीतच नसतात. समाजामध्ये कोणते कागदपत्र लागतात, राधाकृष्ण विखे पाटील यांच्या निदर्शनास आले की बाबा या समाजाकडे कोणतेही कागदपत्र नाहीये, तर आपण यांना या कागदपत्र देण्यासाठी गव्हर्नमेंटची काही जी आर आहे ते थोडे लवचिक करावे लागतील. पण तेव्हा तर महसूल मंत्री म्हटले की याच्यामध्ये काय काय करता येईल. मग भटके विमुक्त विकास परिषदेने जो अभ्यासगट तयार करून त्याच्यामध्ये काही लवचिकता आणता येईल ते त्यांच्या निदर्शनास आलं. त्याची एक संयुक्त बैठक मंत्रालयामध्ये पार पडली. तेव्हा भटके विमुक्त विकास परिषदेच्या माध्यमातून जात प्रमाणपत्र, जन्म दाखला, आधार कार्ड आणि जन्म प्रमाणपत्र हे या यामध्ये काही लवचिकता आणून ते नव्याने प्रसिद्ध करण्यात आले. जसं की जात प्रमाणपत्रामध्ये गृह चौकशीच्या आधारे, पंचनाम्याच्या आधारे जात प्रमाणपत्र देण्यात यावे, रेशन कार्ड तर सरपंच किंवा सरपंच किंवा त्यांचा जो महसूल अधिकारी असेल त्यांच्या प्रमाणपत्राच्या आधारे त्यांना रेशन कार्ड देण्यात यावे. कॉर्पोरेशनमध्ये असेल तर नगरसेवक किंवा वार्ड अधिकारी यांच्या प्रमाणपत्राच्या आधारे त्यांना ते रेशन कार्ड देण्यात यावे. अशी लवचिकता आणून आपण ते जी आर काढण्यात आले.
विकास परिषद पिंपरी चिंचवड समरसता गतिविधी नाथपंथी डवरी सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमानं आज जो या ठिकाणी दाखले वाटपाचा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्या प्रसंगी उपस्थित आदरणीय पद्मश्री गिरीश प्रभुणे काका, सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित सर्व बंधू भगिनी, खरं तर आजचं हे जे दाखले वाटपाचं जे श्रेय आहे ते खरं तर आमचं नसून या दाखले वाटपासाठी भटके विमुक्त परिषदेचे जे कार्यकर्ते असतील, समरसता गतिविधीच्या विकासासाठी काम करणाऱ्या संस्था आहेत.